नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, आपल्या शेताला जाळी कुंपणाचे काम चालू होते आणि आता ते पूर्ण झालेले आहे. हे बघू शकता माझ्या पाठीमागे या बाजूले आणि या बाजूले तुम्हाला कुंपण आपले झालेले दिसत आहे. खूप छान असे आपल्या क्षेत्राला कुंपण झालेले आहे. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये शेताला कुंपण असणे खूप आवश्यक झालेले आहे. शेताला कुंपण असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण जंगली जनावरांचा आणि दोन पायाच्या जनावरांचा खूप असा त्रास असतो. मला देखील होता. जंगली जनावरांमध्ये हरिण, नीलगाय या जनावरांचा त्रास होता. ही आहे माझी फळबाग. या फळबागेमध्ये आंबा आणि सीताफळ लागवड केलेली आहे. त्यामध्ये मला हरिणांचा आणि नीलगाईंचा खूप असा त्रास होता. ते येऊन अक्षरशः झाडे मोडून टाकायचे. परंतु आता माझे कुंपण झालेले आहे आणि माझे पूर्ण क्षेत्र जे आहे एकदम सुरक्षित झालेले आहे. मित्रांनो, हे जे माझे अंतर होते कुंपणाचे ते 1100 फूट रनिंग असे होते आणि मला टोटल यामध्ये 100 पोल लागलेले आहेत. आणि खर्चाचं बोलायचं झालं तर जे पोल आहेत ते मिस्त्री लोक जे घेत असतात, कारागीर जे घेत असतात, पोलवर घेत असतात. 100 रुपये पोल, 200 रुपये पोल, 250 रुपये पोल, जसं आपण देऊ किंवा जसं त्यांना परवडेल तसे ते घेत असतात. आणि त्यानंतर जी जाळी आहे, जाळीचं जे एक बंडल असते, हे याला 1.5 बाय 1.5चा हा गाला असतो. याला गाला म्हणतात. जे मधला गॅप आहे तो बॉक्स हा 1.5 बाय 1.5चा आहे. आपण हा छोटा घेतलेला आहे, जेणेकरून यामध्ये कोणतेही प्राणी, पक्षी काही छोटे जे खालून येणारे आहेत, सरपटणारे प्राणी, ते कोणतेही आले नाही पाहिजे. त्यामुळं आपण याचा बॉक्स जो आहे एकदम छोटा घेतलेला आहे. आणि आपल्याला लोखंड लागलेले आहे, याला किमान 10 क्विंटल लोखंड लागलेले आहे. तर लोखंडाविषयी बोलायचे झाले तर आपल्याला 50,000चे लोखंड लागलेले आहे. आणि जाळीचं म्हटलं तर 84,000ची आपल्याला जाळी लागलेली आहे. आणि खर्च वगैरे सर्व पकडता, सिमेंट वगैरे यासाठी लागणारा खर्च सर्व पकडायचं म्हटलं तर आपल्याला जवळपास हे 1.5 लाख प्लस गेलेलं आहे. आणखी गेट बनवायचा बाकी आहे. गेटला किमान 10 ते 15 हजार रुपये लागतात. म्हणजे जवळपास 1,70,000च्या आसपास आपला जो खर्च आहे 1.5 एकराचा तो झालेला आहे. हे बघू शकता मित्रांनो, जे कुंपण आहे खूप छान असे झालेले आहे. हे बघू शकता, याचा गाला एकदम छोटा आहे. याचा जो गाला आहे एकदम छोटा आहे, जो बॉक्स वगैरे आहे एकदम छोटा आहे. यामधून फक्त आला तर सापमध्ये येऊ शकतो, सापाव्यतिरिक्त काहीही मध्ये येऊ शकत नाही. एवढं सुरक्षित असं आहे. आणि याची जी हाईट आहे ती 5 फूट आहे. 5 फूट हाईट असल्या कारणाने यामध्ये जंप मारून वगैरे कोणतेही जनावर येऊ शकत नाहीत.
मित्रांनो, आपली जी फळबाग होती त्याला मी सांगितल्याप्रमाणे जंगली जनावरांचा खूप त्रास होता आणि त्यामुळे ते जंगली जनावरं माझी जी बाग आहे ते मोडतोड करायचे, नासधूस करायचे. हे बघू शकता, मी इथे नारळाचे झाड लावलेले होते, ते हरणीने किंवा नीलगाईने करतोडून टाकले होते. याप्रमाणे बरेच माझे जे फळझाडं होते त्यांची मोडतोड झालेली होती. परंतु ज्यावेळेस आता माझे compound बनून रेडी आहे, आता मला कोणत्याही जंगली जनावरांचा त्रास याला होणार नाही. मित्रांनो, खर्च हा होत असतो, परंतु सुरक्षितता महत्त्वाची आहे, सेफ्टी महत्त्वाची आहे. हे बघू शकता, याप्रमाणे फुल सेफ्टी याला झालेले आहे, पूर्णपणे कुंपण झालेले आहे आणि खूप चांगल्या प्रकारे झालेले आहे. हे बघू शकता मित्रांनो, जे आपले झाडे आहेत खूप त्याची जी ग्रोथ आहे चांगल्या प्रकारे झालेली होती, परंतु एवढाले झाडं मोडल्यानंतर आपल्याला खूप वाईट वाटतं, कारण थोड्याशा निष्काळजीपणामुळे झाडं मोडत असतील तर चिंतेची बाब आहे. आणि आपण याला डबल ड्रीप टाकलेली आहे, डबल ठिबक टाकलेली आहे, जेणेकरून एका झाडाला दोनही बाजूने पाणी पडते आणि त्यामुळे आपल्या झाडांची खूप चांगल्या प्रकारे ग्रोथ आहे. हे बघू शकता, हे ॲपलचे माझे झाड आहे, याला खूप चांगल्या प्रकारे अशी नवीन पालवी फुटलेली आहे.